सोलापूरच्या पाथरीमध्ये शालेय पोषण आहारामध्ये अळ्या आढळलेल्या आहेत. आहार पुरवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करा अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थ आक्रमक झालेत. चांगल्या दर्जाचा पोषण आहार पुरवण्याची मागणी केली गेली आहे. निकृष्ट पोषण आहार स्वीकारणार नसल्याचा इशारा सुद्धा ग्रामस्थांनी दिला आहे.
धान्य आज अतिशय त्यात नुशा ह्या नावाचे किडे होते. पूर्ण दहा किलो जर धान्य आलं त्यात आठ किलो जर खराब असले तर आमच्या भात शिजवणारे जे महिला वर्कर आहेत त्यांनी किती जरी स्वच्छ केलं तर त्यातलं दोनच किलो दहा किलोमधलं चांगलं निघतं, बाकीचं सगळं आळ्या त्यात नुशा खोड्या आहेत. तरी दररोज लेकरांना आहार तेच चालू आहे. सरकारला आमची हेच मागणी आहे की चांगलं धान्य पाठवा, ह्याची चौकशी वरच्या दर्जाने झाली पाहिजे मुख्यमंत्री यांच्यातर्फे, यांच्याकडे आमची मागणी आहे.
राज्यकर्त्यांच्या दावणीला बांधलेले जिल्हाधिकारी असतील, शिक्षण अधिकारी असतील आणि शिव असतील, या दावणीला बांधलेले हे बैल सुटले पाहिजे. जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये काय चाललं आहे, पोषण आहार कोणत्या पद्धतीचा आहे हे तपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे की बालगोपालांना तुम्ही विष चारत आहात. तुम्ही म्हणता अन्न हे पूर्ण परब्रह्म आणि हे अन्न तुम्ही अशा प्रकारचं देता, हे अत्यंत निंदनीय प्रकारचं आहे.